नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale, एम दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सुरुवातीलाच विनंती आहे की आपण या चॅनलवर beed जिल्हा असेल किंवा महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमधील ज्या अशा गंभीर स्वरूपाच्या ज्या घटना असतात आणि ज्याला खऱ्या अर्थाने जबाबदार हे राजकारण असतं आणि राजकारणाच्या परिघामधले जे नेते आहेत ते ज्या दिशेला वळतील त्यांची तोंड म्हणजे एकमेकांकडे वळतात किंवा मग छत्तीसचा आकडा तयार होतो. मग तिथलं त्या जिल्ह्यातलं ते स्थानिक पातळीचं राजकारण वेगवेगळ्या पद्धतीने फिरत असतं. जसं आता beed जिल्ह्यामधलं फिरत आहे आणि beed जिल्ह्यामधलं जे राजकारण फिरतंय आणि आज निमित्त आहे आपल्याला की जो नारळी सप्ताह जो beed जिल्ह्यामध्ये अनेक वर्षांपासून साजरा केला जातो आणि त्याला एक मोठं आध्यात्मिक असं स्वरूप आहे, त्याच्यामध्ये कोण राजकारणी येतोय किंवा कोण येत नाही आणि मग ते कसं परिणाम होतो त्याचा समाजकारणावर, राजकारणावर, याविषयी आपण चर्चा करणार आहोत. आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार अशोक देशमुख, ज्यांनी गेली तीस चाळीस वर्ष beed जिल्हा पत्रकार म्हणून अनुभवलेला आहे. आता आपण त्यांच्याकडून हे राजकारण समजावून घेण्यापूर्वी आपण ही जी आध्यात्मिक परंपरा आहे beed जिल्ह्यामधली आणि ज्याची खरं नोंद घेतली गेली पाहिजे आणि ती नोंद घेतल्याशिवाय पुढं राजकारण हे किती दाहक आहे, वाईट आहे आणि किती घातक आहे हे समजणार नाही. तर अशोक देशमुख, हे तुम्ही सांगा की आता हे जे काही आध्यात्मिक गुरु जे आहेत, भगवान बाबा जे होते किंवा एकूण जे सगळं त्या भोवती जे काही beed जिल्हा फिरतोय आणि सर्व जात धर्माचे लोक म्हणजे मुस्लिम देखील त्याच्यामध्ये असतात सगळीकडे सप्ताहाला, त्या संबंधी परंपरा केव्हा सुरू झाली आणि आज त्याचं चित्र नेमकं काय आहे या संबंधी सांगा.
नगर नारायणगड हा बीडच्या जवळ आहे आणि सगळ्यात जुना गड तो आहे. पूर्वी भगवान बाबा तिथं होते नगर नारायण महाराजांच्या नंतर, परंतु नंतर भगवान बाबा तिकडे धुमेगडावर गेले आणि तिथं त्यांनी त्याचं नाव भगवानगड यशवंतराव चव्हाणांनी ठेवलं. यशवंतराव चव्हाण त्या गडाच्या उद्घाटनासाठी आले होते आणि तेव्हापासनं प्रत्येक गावात शिष्यमंडळी त्यांना बोलावते की आमच्या इथे सप्ताह साजरा करा, त्यांना नारळी सप्ताह म्हणतात. असा न नगर नारायण महाराजांचा होतो, भगवान बाबांचा होतो आणि बाकीचे जे गड आहेत छोटे मोठे त्यांचे होतात. ही परंपरा नारायणगडाची परंपरा जवळपास शंभर वर्षापासून चालू आहे. आता ना भगवानगडाच्या याला परंपरेला एक्क्याण्णव वर्ष पूर्ण झाली.
आणि या कार्यक्रमामध्ये राजकीय लोक आले नाही आले गडाला किंवा त्या महाराजांना काही फरक पडत नाही, परंतु इथे गर्दी जमते, इथे इथल्या बाबांच्या विचारावर लोकांचा विश्वास आहे म्हणून राजकीय पुढारी आवर्जून येतात, हे त्याचं मुख्य कारण आहे. आणि मग काही काही राजकीय पुढाऱ्यांना गडाची संपत्ती पाहूनही मोह होतो, मग त्या ट्रस्टमध्ये घुसणे, हे करणे, ते करणे असे उद्योग चालूच असतात. तर तसे उद्योग चालू आहेत. नारळी सप्ताह हे पूर्ण आध्यात्मिक गोष्ट आहे, त्याच्यामध्ये प्रवचन, कीर्तन असे कार्यक्रम चालतात. आणि मग त्या निमित्ताने गाव काही मंदिर बांधायचं असेल, मंदिराचा विकास करायचा असेल, देणगी देतो. एवढाच त्यातला मग मागचा भाग आहे. बाकी दुसरं राजकारण, हा बोला.
आता याच्या बोला बोला.
राजकारण या पुढाऱ्यांनी घुसवलं मग त्याच्यामध्ये. मग या गडांची वाटणी झाली. हा वंजारी समाजाचा भगवानगड म्हणजे वंजारी समाजाचा गड, नारायणगड म्हणजे मराठ्यांचा गड, ही वाटणी झाली या अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये. वास्तविक पाहता भगवान बाबाची सुरुवातच नारायणगडापासून झाली. ते लहान असतानाच नारायणगडावरती येऊन राहिले होते, त्या बाबांनी त्यांना ठेवलं होतं आणि त्या बाबांचं निधन झाल्यानंतर भगवान या गादीवर बसेल असं त्यांनी सांगितलं होतं, परंतु ते बाकीच्यांना रुचलं नाही काही लोकांना आणि मग भगवान बाबाला गड सोडून जावा लागला. हा त्याचा खरा इतिहास.
आता बघा, आज या क्षणाला जे काही गाजतंय ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं न येणं पिंपळनेरला, आणि ते येणार आता ह्या सप्ताहाच्या अखेरच्या दिवशी.
हा. हो,
मग तिथं नामदेव शास्त्री असणार आहेत, ते बोलणार आहेत, आणि विशेष म्हणजे सुरेश धस हे असणार आहेत, जे खास राजकीय शत्रू म्हणा, मित्र म्हणा, काय म्हणायचं ते म्हणा, हे सुरेश धस आणि धनंजय मुंडे या एका व्यासपीठावर येणार ही मोठी बातमी झाली होती.
होय,
आता धनंजय मुंडे न आल्याने ती बातमी अजून मोठी झालेली आहे.
हो, खरंय. हो.
म्हणजे त्या संबंधी सांगा, आता सुरेश धस यांनी ज्याप्रमाणे तोफ डागली.
धनंजय मुंडे धनंजय मुंडेंनी जे धनंजय मुंडेंनी जे ट्विट केलं आहे की मी दोन तास विमानतळावर बसलो पण माझ्या हेलिकॉप्टरला उडायला परवानगी मिळाली नाही आणि धार्मिक कार्यक्रम आपल्यामुळे उशिरा होऊ नये म्हणून मी यायचं टाळलं. त्याच्यावर नामदेव शास्त्रीने असा खुलासा केला की धनंजय मुंडेची तब्येत बरोबर नाही, त्यांच्या तोंडावून वारा गेलेला आहे म्हणून ते काही येऊ शकणार नाहीत. आणि दुसरा मुद्दा असा होता की धनंजय मुंडे जर आले असते तर सुरेश धस आले नसते. म्हणजे ही पूर्वीपासून परंपरा आहे. पूर्वी जसं केशरबाई क्षीरसागर, श्रीपतराव कदम, बाबुराव आडसकर हे भांडण असायचं, म्हणजे जिथं केशरबाई तिथं हे लोक जात नव्हते. आणि हा सगळा जो खेळ आहे जिल्ह्यातल्या पुढाऱ्याला एकमेकात खेळवायचा, हो राज्य पातळीवर चालतो, देश पातळीवर चालतो. तसं केशरबाई क्षीरसागर वसंतदादा पाटलाच्या अत्यंत जवळ होत्या, त्यामुळे बाकीच्यांना अत्यंत त्रास व्हायचा. म्हणजे सुंदरराव त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिमंडळात असूनही वसंतदादा केशरबाई ते ऐकायचे.
त्यांचा गजानन सहकारी साखर कारखाना आणि श्रीपतरावचा शिरूरचा सिंदफणा कारखाना हे एका वेळचे प्रपोजल दोन्ही. परंतु वसंतदादांनी श्रीपतराव सांगितलं तुम्ही सांगा थांबा, त्या बाईंनी प्रपोजल दाखल केल्यामुळे त्यांचं प्रपोजल मंजूर करावं लागेल. मग आणि यामुळे काय होतं की जिल्ह्यामध्ये पुढाऱ्यात आपसात झुंज लागते. ही झुंज एवढ्यासाठी लावली जाते की एक ताकद आपल्या बरोबर राहावी प्रत्येक ठिकाणी, आणि म्हणून यांच्या झुंज लावली जाते. तीच परंपरा आजही चालू आहे. सुरेश धसला हाताशी धरून राज्यातले नेतृत्व मुंडे घराणं संपवायच्या मागं आहे, जरांग्याच्या काउंटर करायचा प्रयत्न करते, ह्या सगळ्या गोष्टी यातून घडतायत. आणि मग जिल्ह्याचा विकास का होत नाही, तर आमचे सगळे पुढारी राज्याच्या नेत्याचे मांडलिक आहेत, ते म्हणतील तसंच. आता अजितदादांनी समजा उप पालकमंत्र्याचा कारभार केल्यानंतर त्यांनी अत्यंत त्याला चांगलं वळण दिलंय. आता टाटाचं C I I T centre आमच्या इथे मंजूर झालं एकशे एक्क्याण्णव कोटी रुपयाचं, ते आता सुरू होईल समजा पुढच्या महिन्यात. विमानतळ मार्गी लागले. आणि या गोष्टी माणूस जर खंबीर असेल, नेतृत्व जर खंबीर असेल तरच होऊ शकतं. आमच्या इथे काय आहे, जसं खेकडे एकमेकावर ठेवले, एकमेकाचे पाय ओढतात, कुणालाच पुढे जाऊ देत नाही. त्या पद्धतीचं beed जिल्ह्यातलं राजकारण हे मी लहानपणापासून पाहतो, आज नाही. आणि याच्या उलट परिस्थिती नगर जिल्ह्यात आहे. समजा एखादा प्रोजेक्ट होत असला तर सगळेजण त्यासाठी भांडतील, आपसात विरोध असू नये सगळेजण भांडणार. पण ही परिस्थिती beed जिल्ह्यात नाही, त्याच्यामुळे beed जिल्हा मागं पडला. आणि अलीकडच्या काळात तर ते जातीवादावरच गेलं सगळं प्रकरण. आणि विशेषतः देशमुख, संतोष देशमुखांच्या हत्येपासून स्थानिकांच्या हाती कोलीत मिळाली ती.
नाही, आता तुम्ही हे लोकनेते स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण, वसंतदादा पाटील यांचं नाव घेत घेत तुम्ही आत्ताचे जे राज्याचं नेतृत्व आहे, भले तुम्ही त्यांचं नाव घेतलं नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मग त्यांनी तुम्ही असं म्हणताय की सुरेश धस यांचा व्यवस्थित वापर करून घेतला
खरं आहे ना,
असं तुम्ही म्हणताय, तर ते थोडंसं सविस्तर त्याचा नीट खुलासा करून सांगा नीट.
हो. हे मूळ गंमत कशी आहे की धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता युवा मोर्चामध्ये अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असे होते. म्हणजे देवेंद्र फडणवीस अध्यक्ष होते, धनंजय मुंडे उपाध्यक्ष होते. पुढं गोपीनाथ मुंडेंचा उदय झाला, गोपीनाथ मुंडे maharashtra चे अध्यक्ष झाले भारतीय जनता पार्टीचे, नंतर विरोधी पक्ष नेते झाले आणि मग उपमुख्यमंत्री झाले. त्या काळापासून आता मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाल्यानंतर धनंजयला वाटलं असेल की पुढचे वारस आपण तो त्यांचे वारस आपणच होतो, कारण त्यांना तीन मुली आहेत. आणि मग त्या आशेवर तो राहिला.
त्याला काही तसं झालं नाही. एक विधानसभा इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर मुंडे साहेबांनी पंकजा मुंडेचं नाव जाहीर केलं आणि तिथून धनंजय नाराज व्हायला सुरुवात झाली. आता मुंडे घराण्याचं एवढं वर्चस्व आहे maharashtra त, त्रेचाळीस मतदारसंघामध्ये मुंडेला मानणारे लोक आहेत. हे वर्चस्व कमी करायसाठी, पंकजाला मागं रेटण्यासाठी, पंकजाचं खच्चीकरण करण्यासाठी देवेंद्र फडणवीसापासून सगळेजण प्रयत्न करतात. देवेंद्र फडणवीस आणि पंकजा मुंडे यांच्यात विळा भोपळ्याचं मैत्री, त्याच्यामुळे त्यांना कुठं राहिलं आज त्या मंत्रिमंडळात ते दिसतात, ते केंद्राकडून आल्यामुळे ते दिसतात. विधान परिषदेत त्यांना घेतलं आणि त्याच्यातून ते दिसतात. मग ही जुनी परंपरा चालत आली आहे. मग धनंजय मुंडे नंतर राष्ट्रवादीत गेले, शरद पवारांनी त्यांना घेतलं, मग ते विरोधी पक्षनेते झाले विधान परिषदेचे, नंतर युती झाली आत्ता जी आहे ती, आणि मग त्याच्यामुळे पंकजाचं आणि त्यांचं जमलं. आता ह्या दोघांचं जमलं म्हणजे तिकडं ताकद वाढणार ना मुंडेची, त्याच्यामुळे त्याचे खच्चीकरण करायचा प्रयत्न चालू आहे. आणि निरनिराळे प्रकरण शोधून होत म्हणजे आमदारांना जी माहिती मिळते ती माहिती कुठून येते? सरकारकडूनच येते ना. म्हणजे त्यांना अधिकाऱ्यांना कोणीतरी सांगितलेलं असतं की हे जे मागतील ते द्या, तसा प्रकार आहे तो. आणि ही जुनी परंपरा आहे. म्हणजे शरद पवारांनी तसंच केलं, शिवाजीराव पंडित, बाबूराव आडसकर यांना बाजूला करून केशरबाईला जवळ घेतलं. ही जुनी परंपरा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये नवीन काही नाही. ही फक्त पक्ष बदलला, मुख्यमंत्री बदलले तरी ही परंपरा चालूच आहे पुढे. आणि हे शेवटी राजकारण आहे, डिवाइड अँड रूल, फोडा आणि राज्य करा, ही पद्धत आहेच आहे. त्याचा परिणाम बीड जिल्ह्यातली जनता.
नाही, अगदी तुम्ही बरं का आप्पा, तुम्ही जे आता असं म्हणालात की पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांचं नातं, राजकीय नातं, आता ते केंद्रातून सांगितलं गेलं होतं, म्हणजे अशी चर्चा आहे, म्हणजे सूत्रांनी काही माहिती दिली होती मध्यंतरी की पंकजा मुंडे यांना एक तर मंत्रिमंडळात घ्या आणि नुसतं मंत्रिमंडळात घ्या एवढंच नाही तर त्यांना सहाव्या रँकचं मंत्रिपद द्या.
हा हो हो हम्म हो हा हो
परंतु त्यांना जे काही सध्या जे खातं दिलेलं आहे पर्यावरण आणि बदलते हवामान याच्या हे जे काही खातं दिलेलं आहे ते सोळाव्या रँकचं आहे असं बोललं जात आहे.
हम्म
बरं असो, आता बघा हे नामदेव शास्त्री हे धनंजय मुंडे यांचं समर्थन करतात.
हो हा
आता ते धनंजय मुंडे आहेत म्हणून करतात की काय, त्याच्या मागे बराचसा इतिहास देखील आहे.
हो
आता बघा, ज्या वेळेला म्हणजे स्वर्गीय गोपीनाथ मुंडे हे जे दसरा मेळावा वगैरे त्या भगवान गडावर घ्यायचे आणि त्याच्यानंतर पंकजा मुंडेंना मात्र या नामदेव शास्त्रींनी विरोध केला की इथं आता काही राजकीय मेळावे वगैरे काही भरू नये.
हो होय हो
आणि मग तेव्हा जे झालं होतं ते सगळं, ती घटना म्हणजे ती अजून तशी ताजीच आहे, काही फार जुनी नाहीये ती घटना, तर त्या संबंधी सांगा.
हो भीमसिंग महाराज तिथं असताना, भगवान बाबाच्या नंतर भीमसिंग महाराज होते भगवान गडावर, त्यावेळेस सुद्धा गोपीनाथ मुंडे तिथं दसरा मेळावा घ्यायचे. आणि असं बोललं जातं की नामदेव शास्त्रीला भगवान गडावर आणायला गोपीनाथ मुंडेच कारणीभूत आहे. नामदेव शास्त्री राहणार beed जिल्ह्यातलेच, परंतु mumbai कडे त्यांचं चांगलं प्रस्थ आहे, त्यांना गोपीनाथ मुंडेंनी आणलं आणि त्याच्यामुळे ते गोपीनाथ मुंडेशी युअर्स फेथफुली अशा पद्धतीने राहिले. गोपीनाथ मुंडे प्रत्येक दसऱ्याला यायचे, तिथं भाषण करायचे आणि गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर नामदेव शास्त्रीने जे स्टेज तयार केलं होतं, व्यासपीठ तयार केलं होतं भाषणासाठी, ते खोदून काढले आणि त्यांनी जाहीर केलं की इथून पुढे गडावर राजकीय गप्पा गोष्टी होणार नाहीत, राजकीय भाषणं होणार नाहीत. आणि मग तिथून त्यांचं पंकजाचं कटलं. त्याच्यानंतर पंकजाने त्या वर्षी गडाखाली मेळावा घेतला खरवंडी गावाच्या बाजूला आणि तिथून पुढे मग त्यांनी भगवान बाबाचा जे मुख्य जन्मगाव आहे सावरगाव म्हणून, तिथं त्यांनी त्यांची मूर्ती उभारली, त्यांचं तिथं प्रार्थनास्थळ केलं आणि त्या तिथं मेळावा घेतात. तेव्हापासून आस्था काय आहेत, पंकजा मुंडे भगवान गडावर गेल्याचं मला काहीच म्हणत नाही. एका सप्ताहाला कुठेतरी त्या होत्या उपस्थित, भारतवाडीच्या सप्ताहाला धनंजय त्या दोघंही होते, परंतु त्या आवर्जून गडावर गेल्यात असं घडलेलं नाही. आणि नामदेव शास्त्रीच्या अशा वागण्यामुळे, नामदेव दुसऱ्या बाजूने जर पाहिलं तर नामदेव शास्त्री अगदी करेक्ट होते, किंवा धार्मिक स्थळावर राजकीय गोष्टी, राजकीय वैर या गोष्टी असू नयेत हा त्यांचा उद्देश होता. त्यांनी तेही सांगितलं की गोपीनाथ मुंडेंना मी परवानगी का दिली होती, की त्यांनी सगळं एवढं मोठं उभं केलं होतं, त्याच्यामुळे त्यांना परवानगी मी दिली होती, परंतु त्याच्यानंतर त्यांच्याच घरात दोन भाग झाले आणि मग एकाला सांभाळायचं एकाला नाही येऊ द्यायचं, या पद्धतीनं मला त्रास झाला असता, गड बदनाम झाला असता, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतला. हा त्यातला महत्वाचा भाग.
नाही, त्यांनी त्यांची भूमिका त्यावेळेला स्पष्ट केलेली आहे नामदेव शास्त्रींनी. आता काय झालेलं आहे, हे स्वर्गीय संतोष देशमुख हे जी हत्या झाली आणि ज्या पद्धतीने ती हत्या झाली, म्हणजे क्रूरता निर्गुणता, त्याच्यामुळं ते हे जे काही वातावरण beed जिल beed जिल्ह्यासह maharashtra तल्या अनेक जिल्ह्यांमध्ये, ग्रामीण भागामध्ये विशेषतः जे तयार झालेले आहे ते फार चिंताजनक आहे.
हो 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 हो
म्हणजे लोक बोलत नाही पण ते कृतीतून ते सगळीकडे दिसतंय.
आहे, खरंय.
तर ते कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी कुठलं कुठंतरी धार म्हणजे अध्यात्मपीठ जे आहेत त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे.
होय.
परंतु काय की नामदेव शास्त्रींनी ज्या पद्धतीने ते समर्थन केलं होतं, हे सुदर्शन घुले, मग त्यांची काय मानसिकता सांभाळून घ्या घ्यायला पाहिजे होती वगैरे असं जे वक्तव्य केलं, आणि दुसरीकडे त्यांनी धनंजय मुंडे यांचं कसं मानसिक खच्चीकरण झालेलं आहे वगैरे त्यांनी असं ते बरंचसं ते बोलले होते.
नाही नाही. हम्म.
त्यामुळं maharashtra भरातून त्यांचा निषेध झाला.
त्याच्यानंतर त्यांनी खुलासा केला ना.
मग त्यांना पुन्हा ते त्याच्यावर माघार घ्यावी लागली. म्हणजे त्यांचा अध्यात्म हा त्यांना आज पुन्हा काय केलंय त्यांनी, पुन्हा तेच केलं अशी चर्चा सुरू झाली.
हा, त्यांनी ते
म्हणजे त्या सप्ताहामध्ये बोलत असताना त्यांनी जे काही मुद्दे मांडलेत आणि धनंजय मुंडे हे कसे म्हणजे त्यांच्या गालावरून कसं वारं गेलेलं आहे, मग त्यांना कसा त्रास होतो आहे वगैरे, हे सगळं त्यांनी बोले बोलले ते.
हा.
आणि दुसरं आता समाज कल्याणासाठी लवकरच हे पुन्हा त्या पदावर आले पाहिजेत, हे फार असं त्यांनी म्हटलेलं आहे.
हम्म. हा.
आता त्या पदावर येण्यासाठी काय करावं लागणार आहे, तो सगळा द्राविडी प्राणायाम जो maharashtra च्या समाजकारणामध्ये जो काही झालेला आहे उथल पुथल, ते सगळं वळवणं, म्हणजे ते थोडक्यामध्ये त्यांचा सारांश असा आहे बोलण्याचा की धनंजय मुंडे यांच्यावर यांचा राजीनामा घेऊन त्यांच्यावर अन्याय करण्यात आलेला आहे, असं त्यांना स्पष्ट म्हणायचं असावं.
हा. हा.
तर त्याबद्दल त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
असं असं. नाही, मला एक वाटतंय की सुरुवातीला धनंजय मुंडे गडावर मुक्कामाला गेले होते पुरुषोत्तम देशमुखाचं प्रकरण झाल्यानंतर, आणि त्यांची नामदेव शास्त्री चर्चा झाली आणि म्हणून मग नामदेव शास्त्री आम्ही धनंजय मुंडेच्या पाठीशी आहे, त्यांची चूक नाही, ज्यांनी खून केला त्यांची मानसिकता आपण ओळखली पाहिजे वगैरे वगैरे ते बोलले. आणि त्यानंतर संतोष देशमुखांचे भाऊ धनंजय देशमुख त्यांची मुलगी हे गडावर जाऊन भेटले, त्यांनी सगळे कागदपत्र त्यांना दाखवले आणि आम्ही सुद्धा गडाचे कसे भक्त आहेत हे त्यांना दाखवलं की आम्ही भगवान बाबाकडे किती वेळा आलो होतो, भगवान बाबा आमच्याकडे किती वेळा आले, ते सगळं दाखवल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांना न्याय मिळायला पाहिजे, म्हणजे इसका भी सही उसका भी झूठ नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. आणि मूळ जातीवादात जर म्हणाल तुम्ही परवा परळीलाच होतो, परळीच्या लोकांना मी विचारलं तुम्हाला इथं काय वाटतं, तेव्हा आम्हाला काही नाही वाटत, म्हणजे ते अगदी मोकळे आहेत, तिथं आपल्याला जातीवाद दिसत नाही, काय नाही काय नाही. हे जातीवादाचं जे भूत आहे हे आपण सगळ्यांनी निर्माण केलेलं आहे, म्हणजे मीडिया, पुढारी, त्याच्यानंतर मागण्या करणारे सामाजिक नेते यांनी उभा केलेले भूत आहे. बरं, प्रॉपर परळी शहरात तर किती भीतीदायक वातावरण पाहिजे, तिथे सात माणसं अटक झालेली आहेत, तिथं तर भीतीदायक वातावरण पाहिजे. पण तसं मला काही जाणवलं नाही. मी काही लोकांशी बोललो, ते म्हणले आम्हाला इथं काही त्रास नाही कोणाचाच, ते असं त्यातला भाग आहे. आणि मराठा आरक्षणाची लढाई जेव्हापासून सुरू झाली ते खरे बीज पेरलं गेलं आणि मग तिथून मराठा विरुद्ध ओबीसी हे जे चित्र तयार झालं ते काही थांबायला तयार नाही. मग ना नारायणगडावर याला बोलावलं जातं मनोज जरांगेला, ना तिथले महाराज शिवाजी महाराज जरांगेला बोलावतात, त्याचा सत्कार करतात. हे चित्र लोकांनी पाहिलं किंवा महाराज लोकांनी या गोष्टीत का पडावं, जसं भगवान गडावर यांनी नामदेव शास्त्रीने पडू नये तसं यांनी सुद्धा पडू नये ना नारायणगडाच्या महाराजांनी, ही लोकांची भूमिका आहे. मग आता सगळं चित्र बिघडलंय, मग महाराज तरी कसे चांगले राहतील?
नाही आता आप नाही आपण मी तुम्हाला थोडस रोखतोय.
हा
हे बघा, सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही जे आता म्हटले की मी परळीमध्ये होतो आणि परळीमध्ये जे चित्र तुम्ही अनुभवलं, मी सांगतो मी देखील आठवडाभर beed शहरामध्ये होतो मागच्या आठवड्यामध्ये. मला कुठेही तसं जाणवलं नाही की फारच आता जातीवाद मग अमुक आणि हे, मग शाळेमध्ये काय, मग दुकानांमध्ये, मग इकडं मग तिकडं, हे जे काही केलं.
हो हो हो
आणि आपण आपल्याकडं सुद्धा आपण त्याचा दोष पत्करला पाहिजे. आपण दोघेही पत्रकार आहोत,
हो
म्हणजे आपण पत्रकार म्हणून एक आहे की आपण उगीच आगीत तेल टाकण्यासाठी म्हणा किंवा एखाद्या विशिष्ट नेत्याच्या विरुद्ध मीडिया ट्रायल म्हणा किंवा ह्या अशा प्रकारचा आपल्याला ते जमू शकत नाही, कारण आपण ज्या मुशीमध्ये घडलेलो पत्रकार आहोत. आता सगळ्या सगळ्या कसं आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये चांगले वाईट, स्वार्थी निस्वार्थी, म्हणजे स्वार्थ, हे असे सगळे प्रवृत्तीचे लोक आहेत.
हो.
तसे प्रसार माध्यमांमध्ये देखील आहेत.
सध्या टीआरपीची लढाई चालू आहे.
आता फार त्याच्या त्या त्यावर एवढंच सांगता येतील. दुसरीकडं महत्वाचं म्हणजे की आपण हे तर मान्य करा, म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच मान्य आहे की याच्यामध्ये मूळ जे आहे सगळं भांडणं लावणं, वातावरण तयार करणं, एखाद्या घटनेचं भांडवल करणं, हे सगळं जर कोण करत असेल तर तो अपराध जो अक्षम्य असा अपराध आहे ते राजकारणी लोक करतात.
हो करतात, शंभर टक्के बरोबर आहे.
म्हणजे आता बघा, मग ते सामाजिक स्तरावरच्या मागण्या असतील, मराठा समाजाच्या असतील किंवा वंजारी समाजाच्या असतील किंवा ओबीसी समाजामधल्या असतील, त्या नेत्यांना कोण वरचे जे नेते आहेत, आता अगदी स्पष्ट सांगायचं म्हणजे या महाराष्ट्राची सत्ता आज ज्यांच्यामध्ये आहे विभागलेली तीन जण, तीन मूर्ती, ट्रिपल इंजिन, यांचं काय एकेकाचं.
हो हो
काल ते उदय सामंत, संदीपान भुमरे त्या मनोज जरांगे यांना भेटले, तासभर चर्चा केली आणि बातमी छापून काय आहे, चर्चेचा तपशील बाहेर आलेला नाही.
हो हो हो
उदय सामंत काय सांगतात आहे, मित्र होतो, अचानक मला वाटलं ते काय छत्रपती भवनवर मनोज जरांगे पाटील आहेत असं कळालं, मग मी तिकडे गेलो.
हम्म.
हे काय चाललेलं आहे आणि कशासाठी सस्पेन्स करताय?
नाही, मूळ भूम- मूळ भुमरे त्याच्यासाठीच बरोबर आले होते उदय सामंतला याच्याकडे जरांगेकडे नेण्यासाठी, कारण भुमरे आणि जरांगे नातेवाईक आहेत एकमेकाचे, ते त्याच्यासाठीच आले होते न्यायला.
हा हा
आणि चर्चा काय झाली, त्यांनी काय डिक्लेअर केलं की मी मुख्यमंत्र्याशी बोलणार या बाबतीत आणि प्रश्न कसा मार्गी लागेल हे पाहतो. आता जरांगेच्या बाबतीत जर म्हणाल तर पहिल्या स्ट्रोकमध्ये एकनाथराव शिंदेनी त्यांच्या मागण्या मंजूर केल्या होत्या मराठवाड्यापुरत्या. मराठवाड्यानंतर त्यांनी पूर्ण maharashtra धरला, नंतर पुन्हा सगळे सोयरे धरले. मग सगळे सोयरे म्हणल्यावर बाकीच्याला खाली काही राहत नाही ना.
ह्या याच्यामुळं ट्विस्टमुळं ते लांबत गेले प्रकरण. आणि मग कोणाला तरी समाजाचा नेता व्हायचा म्हणून कोणीतरी पुढाकार घेतो. आज त्याच्या मागं तो म्हणतो माझ्या मागे चार कोटी मराठा आहेत.
बरं
ही जी पद्धत ही जी पद्धत आहे.
बरं आता काय आलं, बरं आता असं झालेलं आहे की मनोज जरांगे पाटील हे दैवत झालं, मग त्यांना प्रतिसाद मिळायला लागला, अमुक अमुक ह्या सगळ्या गोष्टी आपल्या समोर आहेत.
हा. हो हो.
आता ते कुठेतरी त्यांच्या नेतृत्वाच्या समोर एक मोठी रेष मारली पाहिजेत, म्हणून ते सुरेश धस यांचं आपण जे नेहमी सांगतो आणि लोक तसं स्पष्ट बोलतात,
हो, बरोबर आहे. हो.
हे याच्यासाठीच केलेलं आहे की ते आता सुरेश धस एंट्री झालेली आहे. आता ती एंट्री जी झाली तर ती इतकी सिनेमॅटिक पद्धतीने झाली, म्हणजे सुरेश धस ज्या पद्धतीने बोलतात, त्यांची जी शैली आहे आणि ते उघडपणे मुलाखतीमध्ये, भाषणांमध्ये सगळीकडे ते डायलॉगबाजी ते करतात.
हो. हो हो. हो.
आता त्यांनी धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर, म्हणजे पंडित अण्णा मुंडे यांनी बांधलेला बंगला असेल किंवा mumbai चा कृषी मंत्री म्हणून जो सातपुडा बंगला धनंजय मुंडे यांना मिळालेला होता, त्या बंगल्यावर या खंडण्यांच्या बैठका झालेला असा आरोप केलेला.
हो. हम्म. हम्म.
मग आता ही जर राजकीय पातळी या पद्धतीची असेल तर धनंजय मुंडे हे व्यासपीठावर कसे येतील त्या समोरासमोर, असा एक प्रश्न येतो.
हम्म.
आणि मग ते त्यांच्या न येण्याने एक वेगळा मेसेज जातो.
हो.
ते अगदी वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ देखील वंजारी समाजाचे अनेक लोक रस्त्यावर उतरलेच होते, हे आपण पाहिलेलं आहे.
हो.
ते असं नाकारून चित्र चालणारच नाही.
होय होय.
मग धनंजय मुंडे हे छगन भुजबळांना भेटले होते की मंत्रीपद जाण्याच्या आधी, मग ते जसं तुम्हाला मंत्रीपद नाहीये तसं मला पण नाही, म्हणजे मग त्यावेळेला ते कसं आहे आक्रोश मोर्चे, मग दुसरे प्रतिम मोर्चे, हे असे देखील घटना झालेल्या आहेत, त्या maharashtra ने पाहिलेल्या आहेत.
हो. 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 हो.
त्याच्यामुळे त्याच्यावर तर बोललंच पाहिजे ना. मग हे मूळ घटना जी आहे ती मानवी म्हणजे माणुसकीला काळीमा फासणारी घटना, ती बाजूला राहिली. तिथं कोणत्या जातीचे धर्माचे हे आहेत म्हणून ते गुन्हेगार आहेत असं कुणीच म्हटलेलं नाहीये. म्हणजे बोलाय हा आणि हे असं बोललं जातं, परंतु जे काय खतपाणी घालणे, आतून डावपेच आखणे वगैरे हे जे सगळे जे राजकीय जे काही धंदे चालतात पडद्याआडचे, त्याचे हे दुष्परिणाम होतात.
नाही, त्यांच्याकडे गुन्हेगार गुन्हेगार म्हणून कोणी पाहायला तयार नाही. हा. हो हो.
म्हणजे परळीमध्ये तुम्हाला जाणवत नाही जातीवाद आहे म्हणून, मलाही जाणवत नाही beed मध्ये आहे म्हणून, अनेकांना तो जाणवत नाही.
खरंय.
रोजचे व्यवहार आहेत, मग तो हिंदू असेल, मुस्लिम असेल, ओबीसी असेल, कोणत्याही जात धर्माचा तो असेल, काही जाणवत नाहीये.
हो.
परंतु काय, बटेंगे तो कटेंगे, बटेंगे तो कटेंगे, इकडं यांनी म्हणायचं, त्यांनी तिकडून ते म्हणायचं, निवडणुका जिंकायच्या.
नाही नाही. हो.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका बहुतेक दिवाळीनंतर होतील असं दिसतंय, बहुतेक होतील.
हो, होतील होतील.
कारण आता या सरकारच्या मनात काय की आता सुप्रीम कोर्टाचं ते मध्ये आहे हर्डल, तेवढं ते निघालं तर काय, मग ह्या कशाने ते विभागणी केली जाणार आहे.
हम्म.
भाषणात मात्र काय म्हणतात हे सगळे, विकास झाला पाहिजे, अमुक झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, जातीवाद नष्ट झाला पाहिजे.
हम्म. हो.
प्रत्यक्षात आतमध्ये जे अपराध केला जातो त्या अपराधाचं काय? आणि म्हणून जरा आहे ना स्पष्ट बोलावं लागतं पत्रकारांना. मग पत्रकार ज्या वेळेला बोलतात असं स्पष्ट, त्यावेळेला झोमण्याचं काही कारण नाहीये.
सगळे गणित. हा. हा, बरोबर आहे.
तर आता आप्पा जाता जाता, आता आपली वेळ संपत आलेली आहे, जाता जाता अगदी परखडपणे वस्तुनिष्ठपणे सांगा की beed जिल्ह्यामध्ये जे काही घडतंय त्या संबंधी जी काही चर्चा होतीये त्याला कोण कोणते राजकारणी आणि कसे कसे जबाबदार आहे, अतिशय थोडक्यामध्ये सांगा.
हम्म.
बोला.
म्हणजे तुमचं पुढचं बोलणं मला ऐक ऐकून नाही आलं. beed जिल्ह्यामध्ये काय पुढे?
beed जिल्ह्यामध्ये राजकीय जी परिस्थिती आहे आणि त्याला नेमकं कोण जबाबदार आहे, कोण खतपाणी घालतंय या सगळ्या गोष्टीला, त्याबद्दल शेवटी जाता जाता सांगा असं मी म्हटलं थोडक्यामध्ये.
हा, मूळ त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत की हे दुखावलेले आत्मे आहेत. सुरेश धस असेल, संदीप क्षीरसागर असेल, धनंजय मुंडे जिल्ह्याचे पालकमंत्री होते त्यावेळेस संदीप क्षीरसागरचं असं म्हणणं आलं की माझं एकही काम त्यांनी केलं नाही, माझं एकही बजेट त्यांनी दिलं नाही. आणि सुरेश धसचं म्हणणं असं आहे की माझ्या मतदारसंघात त्यांनी ढवळढवळ केली, की माझ्या विरोधात उमेदवार उभा केला, जागा भाजपला सुटलेली असताना सुद्धा, युती असताना सुद्धा, आणि पुन्हा भीमराव धोंडेनं मदत केली अपक्ष उमेदवाराला. मग त्याचा वाचपा काढायसाठी या खुनाचा उपयोग त्यांनी केला. या खुनाबद्दल जेवढे अलर्ट आहेत सुरेश धस, तेवढे परभणीबद्दल नाही ते. परभणीला ते काय म्हणले, आता पोलिसाला माफ करा. ही अशी जी भूमिका, आणि हे वरून खत पाणी होतं राज्याच्या सरकारमधून, म्हणजे मुख्यमंत्री असतील किंवा अन्य कोणी असतील, हे खत पाणी घालतात त्याला की आपल्याला सत्ता मिळाली पाहिजे, कोणीतरी एक आपल्या बाजूने आलं पाहिजे. पंकजात आपल्या बाजूला येत नाही, पंकजा आणि धनंजय एकत्र झाल्यानंतर त्यांची ताकद वाढणार आहे. त्याच्यामुळे हे प्रकार चालू आहेत आणि हे आजच नाही, वर्षानुवर्ष चालत आलेले आहेत, पुढे चालत राहणार आहेत.
नाही, अगदी बरोबर आहे. धन्यवाद आप्पा. तुम्ही हे जे काही म्हणजे आजचं आपलं एका ओळीत सांगायचं, तुम्ही जे ना राजकारणाचा बुरखा फाडलेला आहे, म्हणजे त्याला सगळे कसे जबाबदार आहेत आणि त्याचे नावं घेऊन तुम्ही म्हटलेलं आहेत.
हो.
आणि मग आता जाता जाता मला आपल्याला एवढंच सांगता येईल की हे जे काही चित्र उभं केलं जात आहे, अमुक केलं जात आहे, हे केलं जात आहे, हे सगळं जे आहे ना त्याला मूळ जे आहे ना ते अतिशय गलिच्छ आणि विकृत राजकारण असतं. आणि लोक पत्रकारांनी पत्रकारांनी या राजकारणाचे सगळे जे म्हणजे गलिच्छ राजकारण हे चव्हाट्यावर आणलंच पाहिजे आणि पत्रकारांनी ती भूमिका केली पाहिजे.
हो.
लोकांना समजलं पाहिजे. लोक जे जथ्याचे जथ्थे त्यांच्या मागे जातात हे त्याचं कारण आहे की लोकांना साक्षर करणं गरजेचं आहे राजकीय दृष्ट्या, म्हणून आपण पत्रकारिता करतोय आणि त्याचं महत्व तेवढंच आहे.
हम्म.
तर धन्यवाद आप्पा. आणि माझी दर्शकांना विनंती की आपण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा.
Thank you.
धन्यवाद.